Bharat twenty four update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.
शिराळा प्रतिनिधी संतोष बांदिवडेकर. शिराळ्यात एकोणसाठ वर्षांची परंपरा असणारे पारायण आजपासून सुरू. तरुणांच्या हातात सूत्रे. शिराळा गावाला धार्मिक, सांस्कृतिक, शैक्षणिक परंपरा आहे. धर्मवीर छत्रपती संभाजीराजे, महायोगी गोरक्षनाथ महाराज, समर्थ रामदास स्वामी इत्यादींच्या पदस्पर्शाने ही भूमी पावन झाली आहे. त्या त्या काळात थोर विभूतींनी आपले कार्य अधोरेखित केले आहे. त्यांची परंपरा जोपण्याचे काम शिराळकरांनी केले आहे. यामधील एक महत्त्वाची परंपरा म्हणजे अखंड गुरुचरित्र पारायण वाचन होय. वर म्हटल्याप्रमाणे शिराळ्यातील बरेच लोक धार्मिक वृत्तीचे आहेत. त्यामुळे एखाद्याने जर धार्मिक कार्य आयोजित केले तर बहुतांश वेळी लोक चांगला प्रतिसाद देतात. याचा अनुभव आल्याने साधारणपणे एकोणीसशे चौसष्टच्या दरम्यान एक सरकारी अधिकारी भाऊसाहेब रजिस्ट्रार यांनी येथील श्री दत्त मंदिरात अखंड गुरुचरित्र पारायणाची सुरुवात केली. ते श्री दत्त भक्त होते. त्यांना वासुदेव जोशी व अन्य भक्त मान्यवर यांची मोठी साथ मिळाली. तेव्हापासून अखंड गुरुचरित्र वाचनाची परंपरा सुरू झाली. ही आजही सुरू आहे. यात कोणत्याही प्रकारचा खंड पडलेला नाही. पूर्वी मध्यमवर्षीय व बुजुर्ग व्यक्ती यात सहभागी होते, पण गेल्या काही वर्षांपासून युवक सुद्धा मोठ्या प्रमाणात सक्रिय भाग घेत आहेत. यावर्षी सर्व नियोजन युवकांच्या हातात आहे. मार्गशीर्ष शुद्ध अष्टमी मंगळवार दिनांक एकोणीस डिसेंबर ते पौर्णिमा सव्वीस डिसेंबर या काळात अखंड पारायण चालणार आहे. मंगळवारी सकाळी आठ वाजता येथील बांधकाम व्यावसायिक गुरुप्रसाद कुलकर्णी व सौ गार्गी कुलकर्णी यांच्या हस्ते गणेश पूजन व अन्य धार्मिक विधी करून याची सुरुवात होणार आहे. यामध्ये प्रत्येक वाचक दोन तास गुरुचरित्र वाचणार आहेत. यामध्ये सर्वश्री गुरुप्रसाद कुलकर्णी, प्रशांत हसबनीस, राजेश कुलकर्णी, सचिन कवठेकर, उमेश कुलकर्णी, विनोद जोशी, महेश बिळासकर, प्रशांत कुलकर्णी, विराज अनगळ, मूळ शिराळा, सध्या अमेरिका, सुबोध शेंडे, चैतन्य जोशी, प्रीतम हसबनीस व प्राध्यापक डी बी कुलकर्णी यांचा समावेश आहे. सव्वीस तारखेला याची सांगता असून रुद्र आयोजित करण्यात आला आहे. या दिवशी श्रीदत्त जयंती असून कीर्तन, पाळणा इत्यादी कार्यक्रम होणार आहेत. सत्तावीस तारखेला महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. यासाठी दिनेश हसबनीस, संतोष देशपांडे, उमेश कुलकर्णी, प्रमोद हसबनीस इत्यादी अनेक दत्तभक्त परिश्रम घेत आहेत.
एकोणसाठ वर्षे शिराळा येथे दत्त मंदिरात अखंड गुरुचरित्र पारायण सुरू आहे. त्यासाठी दरवर्षी बारा वाचक नवीन असतात व जुने पण नवीन म्हणून वाचतात. त्यासाठी सकाळी आठपासून दुसऱ्या दिवशी सकाळी आठपर्यंत म्हणजे कुठेही खंड न पडता अगदी अगदी मध्यरात्रीसुद्धा नवीन वाचकसुद्धा तयार होत आहेत. आणि यावेळी काही नवीन वाचक म्हणजे अनगळांसारखे नवीन वाचक आहेत, त्यांनी इच्छा व्यक्त करून दाखवली होती आणि त्यांनी स्वतःहून रात्रीचा प्रहर, जो रात्री दहापासून जे सकाळी पहाटे चारपर्यंतचे जे प्रहर आहेत ते खूप त्यात कठीण परिस्थितीत असतात, कारण की रात्री कोणी नसते इथं आणि नंतर हे प्रहर घ्यायला सुद्धा कोण तयार होत नाही. त्यामुळं हे प्रहर जे आहेत आणि ही परंपरा जी आहे ती रात्रीच्या ह्याच्यामुळेच खरं तर चालू आहे असं म्हणलं तर पाहिजे, कारण की सकाळी सगळेजण तयार असतात वाचायला, संध्याकाळी कोणी वाचायला येत नाही, तयार होत नाही. त्यामुळं असं आम्ही दत्तगुरूंकडे प्रार्थना करतोय ही परंपरा न जोपर्यंत या पृथ्वीतलावर मनुष्य प्राणी आहे तोपर्यंत ही परंपरा चालत राहावी.